महात्मा ज्योतिराव phule यांची चरित कहाणी महात्मा या drravindrathakur लिखित कादंबरीचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया एपिसोड 18. भाग 63. खडकवासल्याचा तलाव ओसंडून वाहत होता. खरीप संपताच कालव्यातून पाणी खेळणार होतं. यावर्षीचा रब्बीचा हंगाम कालव्याच्या पाण्यावर येणार होता. तात्या सांगत होते तो चमत्कार खरा ठरणार होता. परंतु कुठून आवई उठली कुणास ठाऊक. तलावाचं पाणी घेतलं तर म्हणे शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त होणार होत्या. त्यासाठीच सरकारनं हा तलाव बांधला होता आणि तात्यासाहेब phule म्हणे सरकारला सामील होते. उन्हाळ्यात झालेलं कालव्यांच्या फायद्यावरचं भाषण लोक विसरून गेले होते. ज्यांच्या ते लक्षात होतं त्यांना वेगळाच वास येत होता. लोकांची समजूत घालता घालता तात्यांच्या तोंडाला फेस आला. गंगेचं पाणी अडवून शेतीला घालणं यात शेतकऱ्यांना मोठंच पाप वाटत होतं. मांजरीच्या ज्ञानोबा पाटलांनी जमीन विकायला काढली होती. शेतकऱ्यांना उदाहरण घालून द्यायची आयतीच संधी आली. तात्यांनी ताबडतोब सौदा पटवून जमीन ताब्यात घेतली. कंत्राटाच्या धंद्यात कमावलेला पैसा कारणी लागला. सुमारे 60 एकरांचा तो विस्तीर्ण पट्टा पाहून तात्यांच्या कार्यशक्तीला नवी चालना मिळाली. परंतु त्यातली बरीचशी जमीन पडीक होती. तात्यांनी ती सर्व जमीन लागवडीखाली आणायचं ठरवलं. भाग 64. दीनबंधूनं शेतकऱ्यांच्या हितासाठी कायदे पास व्हावेत म्हणून सरकारची झोप उडवली होती. त्याचा परिणाम होऊन सरकारनं शेतकऱ्यांच्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी चौकशी समिती नेमली. सर्व प्रकारच्या प्रतिकूलतेवर मात करीत कृष्णराव दीनबंधूचा गाडा रेटतच होते. याच सुमारास विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी पुन्हा दीनबंधूवर हल्ला चढवला. ज्या शूद्र सभेवर हत्यार धरायला ते उत्साह पावत नव्हते त्या सभेनं त्यांना पुन्हा लेखणी उचलायला भाग पडलं. कारण सत्यशोधक समाजामुळं सामाजिक जीवनात वितुष्ट वाढेल अशी काळजी त्यांना पडली होती. सत्यशोधक समाज हा त्यांच्या मते ख्रिस्ताळलेला समाज होता. परंतु याही वेळी त्यांनी ज्योतिरावांचं आणि दीनबंधुकारांचं भाषाज्ञान तपासण्यापलीकडं काय केलं होतं हाच प्रश्न होता. ज्योतिरावांना ते मोहरीच्या दाण्या इतकीही किंमत द्यायला तयार नव्हते. तात्यांचा आर्यभटांच्या आगमनाविषयीचा सिद्धांत हा त्यांना बखेडा माजविणारा मूर्खपणा वाटत होता. शूद्र धर्मसंस्थापक, शूद्र देशहितेच्छू या शब्दात तात्यांची हेटाळणी करून त्यांनी आपल्या ज्ञातीच्या सुधारणेचा समंजसपणे उद्योग केल्यास त्यात त्यांच्या ज्ञातीचं व देशाचंही कल्याण होणार आहे असा सल्ला शास्त्रीबुवांनी दिला होता. आणि वरून साऱ्या जातींनी आजवर जसा आर्यभूमीचा अभिमान बाळगला आहे तसा तो सत्य समाजवाल्यांनीही बाळगला तर अजूनही आमची स्थिती सुधारेल असा आत्मविश्वासही व्यक्त केला होता. कागदावरची शाई वाळायला जितका अवधी लागेल तितकाही वेळ हा समाज टिकाव धरणार नाही असं नवं भाकीत त्यांनी या अंकात केलं होतं. त्यांनी आणखीही काही मुद्दे आपल्या विद्वत्ताप्रचूर भाषेत मांडलेले होते. ब्राह्मण विद्वानात आता पूर्वीप्रमाणे शूद्रांविषयी ग्रह राहिलेले नाहीत असे आढेवेढे घेऊन त्यांनी लिहिलं होतं.
आता हे खरे आहे की ब्राह्मण म्हणजे सर्वच अत्यंत सुजन आहेत व त्यात दोष म्हणून सापडावयाचाच नाही किंवा शूद्रांचे सर्व दुःखाक्रोश व्यर्थ असून त्यांच्या स्थितीत सुधारणा करण्याची बिलकुल गरज नाही असे आमचे मुळीच म्हणणे नाही. आमच्या ज्ञातीचे जे काही वास्तविक दोष असतील ते सर्व आम्हास कबूल आहेत. त्यावरून पांघरून घालण्याची किंवा ते नाहीत असे म्हणण्याची आमची बिलकुल इच्छा नाही. त्याचप्रमाणे आमचे शूद्र देशबंधूंवर जातीभेदाच्या संबंधाने वगैरे जी दुःखे खरोखर येत असतील ती हलकी करणे आम्हास मान्य आहे आणि आमची पक्की खात्री आहे की या कामात आमच्या ज्ञातीबांधवांची विमुखता दृष्टीस पडणार नाही. इतकेच नव्हे तर ते पुष्कळ मोठ्या उत्साहाने त्यास साह्यही करतील. परंतु हे सर्व नक्राश्रू आहेत हे उघडच दिसत होतं. मनातला संताप यायचा तिथं बरोबर उफाळून आला होता. राजनिष्ठेविषयी सत्यशोधक समाजाला दोष देताना आपण आपल्याच देशबांधवांना खालच्या पायरीवर ठेवतो आहोत, त्यांना जातीच्या नावाखाली हिणवत आहोत याची पर्वा शास्त्रीबुवांनी केलेली नव्हती. त्यांनी लिहिलं होतं, आमच्या शूद्र प्रतिपक्षांनी नेहमी लक्षात ठेवावे की चितपावन हे चितेपासून जिवंत झालेले असोत किंवा इराणातून आलेले असोत, त्यांचे नैसर्गिक गुण जे यापूर्वी प्रकट झाले आणि अद्यापही होत आहेत ते 56 गुलामगिऱ्यांनी व 100 जातीभेद सारांनी लवमात्रही कमी होणारे नाहीत. चितपावनांनी गेल्या शतकात सारा हिंदुस्थान दणाणून देऊन आपल्या क्षत्रिय कुलांतक छत्रपतीप्रमाणे दिग्विजय केला व अद्यापही त्यांचे बुद्धिवैभव जसेच्या तसे जागृत आहे. या गोष्टी सर्व जनश्रुत आहेत. ज्योती प्रभृतींनी कोल्हेकुई केली तरी ती सर्वच व्यर्थ होय. ब्राह्मण कितीही लबाड असले व कितीही दुष्ट असले तरी एक गोष्ट निर्विवाद आहे, ती ही की ज्ञानभांडाराच्या किल्ल्या त्यांच्या कमरेला आहेत. त्यांच्या साह्याशिवाय इतर ज्ञातीस ज्ञानाचा लाभ होण्याचा बहुधा मुळीच मार्ग नाही. जातीचा दुखावलेला अहंकार शब्दाशब्दातून बोलत होता. हेच शास्त्रीबुवा ब्राह्मण लोक शूद्रांची दुःख हलकी करायला येतील अशी आश्वासनं देत होते. परंतु यावर कोण विश्वास ठेवणार होतं? निदान सत्यशोधक तरी निश्चितच ठेवणार नव्हते. निबंधमालेचा तो अंक घेऊन कृष्णराव तात्यांकडे आले. आल्या आल्या ते म्हणाले, तात्यासाहेब, तुम्ही म्हणता तेच खरं आहे. या विद्वानांशी शाब्दिक वाद घालत बसण्यात काहीच अर्थ नाही. ऊपर की तो खूब बनी अंदर की राम जानी असा यांचा प्रकार असतो. कृष्णराव, तात्या म्हणाले, या विद्वानांची सगळी विद्वत्ता वर्णव्यवस्थेचे गोडवे गाण्यातच खर्च होणार, कारण ती त्यांच्या फायद्याची आहे. जातीश्रेष्ठत्वाची भावना त्यांच्या रक्तातच भिनलेली असते. या समाजव्यवस्थेचं व्याकरण तपासून नव्या समाजाची मांडणी करण्याचा आमचा प्रयत्न डावलून ते आमचं व्याकरणाचं ज्ञान तपासत बसतात. त्यासाठी पाहिजे तसा कांगावखोर विपर्यास करतात. त्यांना शूद्र समाजाच्या सुखदुःखाशी काहीच देणं घेणं नाही. अशा शब्दपांडित्यातच त्यांची विद्वत्ता खर्च होणार, कारण त्यांना तेवढंच करता येतं. त्यांच्याकडून अपेक्षा ती कोणती करणार?
म्हणजे तुम्ही हा अंक वाचलाय तर? हो, वाचलाय आणि उत्तर लिहायचं नाही असं ठरवलंय. तरीही मी या टीकेचं स्वागत करतो. आत्मपरीक्षणासाठी आम्हाला या टीकेची मदतच होईल. निंदकाचे घरं असावे शेजारी. आता हेच पहा. निबंधमालेचं ते पान काढून तात्या वाचून दाखवू लागले. जर त्यास आपल्या ज्ञातीबंधूंची सुधारणा कर्तव्य असेल तर ती गुलामगिरीसारखे ग्रंथ तयार केल्याने व जे आपल्याहून सर्व प्रकारे श्रेष्ठ त्यास नुसत्या शिव्या दिल्याने होणार आहे असे मुळीच नाही. आम्हाला माळी जातीची सुधारणा पाहिजे आहे असं त्यांना वाटतं. त्यांना ज्याप्रमाणे आपल्या जातीपलीकडे काही दिसत नाही त्याप्रमाणे आम्हालाही माळी जातीपलीकडे काही दिसत नसेल अशी त्यांची धारणा आहे. ज्या लोकांना आपल्या विधवा भगिनींची दुःख दिसत नाहीत त्यांना इतर समाजाची दुःख ती काय दिसणार? शूद्र समाज आहे तिथंच राहावा असंच त्यांना वाटतं, कारण तेच त्यांच्या हिताचं आहे. शूद्र समाजाकडं ते किती हीन दृष्टीनं पाहतात याचा हा पुरावा आहे आणि तेच पुन्हा ब्राह्मण लोक शूद्रांची दुःख हलकी करायला येतील म्हणून गोमा घालत आहेत. यावरून आपण एवढाच बोध घ्यावा की आपल्या कार्याच्या सीमा आता आपण आणखी वाढविल्या पाहिजेत. आपलं कार्य माळी जातीपुरतं मर्यादित आहे असं कोणाला वाटत असेल तर तो समज दूर होईल असं वागलं पाहिजे. मी या टीकेला उत्तर देणार नाहीच, पण तुम्हीही ते देत बसू नका. हे शब्दपंडित असाच वाद घालत बसणार आणि आपली विद्वत्ता पाजळत राहणार. त्यांना काही सांगणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी घालणं आहे. क्रियेविण व्यर्थ वाचाळता जळोती विद्वत्ता ज्योती म्हणे. कृष्णराव हसले आणि त्यांनी तो विषयच संपवला. भाग 65. खरीप संपताच कालव्याला पाणी सोडण्यात आलं. तात्यांनी ऊस आणि भाजीपाल्याची लागवड करायचं ठरवलं. काही बरड जमिनीत फळबागेची योजना होती. तात्यांना अनेक दिवसांपासून औंधच्या माळावरची गव्हर्नर साहेबांच्या बंगल्याभोवतीची फळबाग दिसत होती. अगदी तशीच फळबाग ते आपल्या या शेतात उठवणार होते. फक्त पाण्या वाचून अडलं होतं. एवढ्या जमिनीला पाणी पुरलं पाहिजे म्हणून तात्यांनी आपल्या शेतीसाठी स्वतंत्र नळी बसवून घेतली होती. शेजारच्या शेतकऱ्यांनाही तिचा फायदा होणार होता. पुण्याला राहून एवढ्या जमिनीची देखरेख करणं कठीण होतं. तात्यांची ती काळजी सहादू वाघोल्यांनी दूर केली. तात्यांनी मळा करायचं ठरवल्यावर ते स्वतःच त्यांच्या भेटीला आले. शेतमळ्याची अखत्यारी घ्यायचं त्यांनी मान्य केलं. कालव्याच्या पाण्यानं मांजरी हडपसर शिवारं भिजू लागले. शेतकरी प्रत्येक गोष्टीत तात्यांचं अनुकरण करू लागले. भाजीपाला, ऊस आणि फळबागांची लागवड सुरू झाली. थोड्याच दिवसात हडपसर मांजरीचं शिवार नंदनवनासारखं डुलणार होतं. फळबागेची रोप लावणी संपल्यावर तात्या मुंबईला जाऊन आले. यावेळच्या मुक्कामात त्यांनी थोर राजकीय ऋषी मामा परमानंद यांची भेट घेतली. मामा परमानंद म्हणजे व्रतस्थ त्यागी जीवनाचा आदर्श, अग्रगण्य विचारवंत आणि सिद्धहस्त पत्रपंडित असूनही ते सहसा कुठल्याही व्यासपीठावर दिसत नसत. प्रसिद्धी विमुखता हा त्यांच्या स्वभावाचाच एक भाग होता. प्रसिद्धी, मानसन्मान यापासून दूर राहून निष्ठेनं आपलं अंगीकृत कार्य करत राहावं हा त्यांचा स्वभाव.
विधवा विवाह चळवळीच्या संदर्भात त्यांनी केलेलं कार्य फार महत्त्वाचं ठरलं. अशा धाडशी लोकांसाठी त्यांचा मदतीचा हात सदैव पुढे असे. मामांची भेट हा तात्यांच्या दृष्टीनं एक अविस्मरणीय अनुभव ठरला. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आणि ते सोडवण्यासाठी चाललेल्या तात्यांच्या धडपडीबद्दल मामांना किती आस्था होती याचा तो प्रत्यय होता. पाचगणीचे पाटील रामप्पा हेही सोबत होते. त्यांच्या समक्ष तात्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लेखन करणार असल्याचा इरादा बोलून दाखवला. स्वामी रामय्या अय्यावारू यांनी कामाठीपुऱ्यात सत्यशोधक समाजामार्फत शिक्षण कार्याला जोमानं चालना दिली होती. सध्या ते स्वतः मद्यपान निषेधक मंडळीचे अध्यक्ष म्हणून कार्य करीत होते. याखेरीज ते एक ग्रंथालयही चालवत होते. अनेक धर्मांचा तौलनिक अभ्यास केलेला असल्यानं स्वामींच्या विचारांना एक भक्कम बैठक असे. ते स्वतः कृतिशील विचारवंत होते. त्यांच्या घरातलं वातावरण धार्मिक असलं तरी त्यांच्या मनावर नास्तिक मतांचा प्रभाव होता. हाही त्यांच्या अलीकडच्या काळातील अभ्यासाचाच परिणाम होता. देव पाहतो म्हणून माणसानं सत्यानं वागावं असं नाही, तर सत्य हे चांगलं आहे, अंतिमतः कल्याणकारक आहे म्हणून त्यानं सत्यानं वागावं अशी त्यांची भूमिका होती. तात्यांच्या आणि त्यांच्या खूपच चर्चा झाल्यात, मतभेदही होत, परंतु मतभेद हे मतभेदच राहत. त्यांना व्यक्तिगत भांडणाचं स्वरूप कधीच येत नसे. सर्व सुहृदांचा निरोप घेऊन तात्या पुण्याला परतले. याच सुमारास पुण्यात काही प्रिय अप्रिय घटना घडल्या. डॉक्टर विश्रामरावजी घोले यांना रावबहादूर हा मानाचा किताब मिळाला. दुःखाची गोष्ट म्हणजे थोरल्या शास्त्रीबुवांचं निधन झालं. तात्या त्यांच्या अंत्ययात्रेला जाऊन आले. एकेकाळी त्यांनी केलेलं सहकार्य तात्या कधीही विसरू शकणार नव्हते. नगरपालिकेच्या कामातही तात्या तेवढ्याच बारकाईनं लक्ष घालत होते. गरीब शूद्रांचं हित साधण्यासाठीच तात्यांनी ती जबाबदारी स्वीकारली होती. कोणत्याही परिस्थितीत तो उद्देश नजरेआड होणार नव्हता. शहरातील रस्ते, स्वच्छता, पाणी, शिक्षण इत्यादी अनेक प्रश्न समोर उभे होते. हरिरावजी यांच्या मदतीनं तात्या एक एक प्रश्न धसाला लावत होते. दैनंदिन कामकाजासाठीची नोकर भरती असो किंवा हिशेब तपासणी असो, प्रत्येक गोष्ट तात्यांच्या नजरेखालून जात होती. तात्यांचं नगरपिते म्हणून काम पाहणं म्हणजे पावलोपावली ब्राह्मण नोकरशाहीविरुद्ध झगडा होता. गरीब शूद्रांच्या हिताआड येणारी प्रत्येक गोष्ट पूर्णपणे अव्हेरली जात होती. अजून बरंच काही घडायचं होतं. तत्व कसोटीला लागणार होती, तशी प्रसंगी मैत्रीही पणाला लागणार होती. तात्यांसोबत काम करणं कोणालाही इतकं सोपं नव्हतं. नवी कामं अंगावर पडली म्हणून आधीची कामं थांबली नव्हती. सत्यशोधक समाजातर्फे खास निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली. निबंधाचा विषय नाकाला झोंबावा असाच होता.
ज्या शूद्र समाजानं शिवाजी महाराज, शिंदे, होळकर, गायकवाड यासारखे संस्थानिक निर्माण केले, तो समाज इतका हतबल झाला की तो केवळ ब्राह्मणांच्याच वस्त्रांची निगा राखतो असे नाही, तर त्यांच्या बायकांच्या वस्त्रांचीही निगा राखतो. उलट ब्राह्मण कितीही दारिद्र्याने गांजला तरी असले हीन दर्जाचे काम स्वीकारायला तयार होत नाही. विषयाला प्रतिसाद चांगला मिळाला, परंतु तात्यांच्या हेतूचा विपर्यास झाला. काही जात्याभिमानी दुखावले गेले. तात्या सांगत होते, त्या गुलामी मनोवृत्तीचा पुरावा शोधायला लांब जायची गरज नव्हती. हीच मनोवृत्ती अर्धशिक्षित शूद्रांना ब्राह्मणांच्या कच्छपी लावत होती. स्वसमाजाच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष करायला भाग पाडत होती. रक्तात भिनलेल्या या गुलामीची पाळेमुळे अशी आडवी येत होती. परंतु तीच निखंदून काढायला सिद्ध झालेल्या तात्यासाहेबांना संभाव्य विरोधाची क्षिती नव्हती. भाग 66. पौषातील थंडी अंगावर काटा फोडत होती. तशाच सकाळी तात्या मळ्याकडे निघाले होते. कृष्णाभाऊंची वीराची विहीर मागं पडताच तात्यांनी घोड्याला पुन्हा टाच दिली. एवढं शिवार बहरलं, पण कृष्णाभाऊंचं रान तसंच राहिलं. तसं पाहिलं तर अजून बरीच जमीन पडीक राहिली होती. लोक अजूनही पाटाचं पाणी घ्यायला धजावत नव्हते. काही शेतातून हिरवागार ऊस डोलत होता. बांधाबांधावरून पाटाचं पाणी झुळझुळत होतं. काही ठिकाणी माणसं भल्या सकाळी येऊन कामाला लागली होती. गड्यांनी एकमेकाला दिलेल्या हळ्या कानावर येत होत्या. तात्यांना आशा होती, आज ना उद्या शेतकऱ्यांना आपलं म्हणणं पटेल आणि हे सर्व शिवार नंदनवनासारखं डुलू लागेल. तात्या मळ्यात पोचले तेव्हा केळीसाठी वाफे बांधायचं काम चाललं होतं. सहादू वाघोले उसात पाणी पाहत होते. ऊन तापू लागलं होतं. हवेत हवी हवीशी ऊब आली होती. घोड्यापुढं गवत टाकून तात्या वाफे पाहत निघाले. फळभाज्यांनी बहर धरला होता. हिरव्या भाज्यांचा ताजा वास हवेत दरवळत होता. कॉलीफ्लॉवरचे गड्डे आता चांगले भरू लागले होते. रंग धरू लागलेली हिरवी निळी बाळवांगी देठातून बाहेर पडू लागली होती. हिरव्या हिरव्या कोवळ्या मिरच्या फुलवरातून डोकावत होत्या. तात्या बांधावर आले. आंब्याची कलमं आता चांगली तरारली होती. त्यांच्या भोवती लावलेले बाभळीचे फाटे ठाकठीक करून तात्यांनी सगळा बांध नजरेखाली घातला. शेतीचा पसारा वाढतच जाणार होता. अजून केळीची बाग लावायची होती. पपई, मोसंबी, संत्री ही रोपं मागवायची होती. रोज 8-10 गडी माणसं कामाला असत. निंदणी खुरपणीसाठी स्त्रियाही येत. सर्व पाहणी करत तात्या झोपडीवर आले. झोपडीसमोर केळीची खोडं पडली होती. केळीची बाग लावायची सर्व तयारी पूर्ण झालेली होती. खरोखर मळ्याची जबाबदारी वाघोल्यांवर सोपवून तात्या अगदी निश्चिंत होते. वाघोले सर्व काही काळजीनं करत. जावई माणूस असून वाघोले जावयाच्या ताठ्यानं कधी वागले नाहीत. नातेवाईकांमध्ये अशी कामसू आणि सहकारी वृत्तीची माणसं फार थोडी होती.
व्हिक्टोरिया बालाश्रमाचं कामसुद्धा त्यांनी स्वतःहून अंगावर घेतलं होतं. ते काम संपताच वाघोल्यांच्या या कामाला सुरुवात झाली होती. ठकूबाईचा स्वभावही तसाच कष्टाळू. बालाश्रमात तीच तेवढी काकूंसोबत भाकरी भाजायला जायची. राजाराम भाऊ गेल्यापासून तात्याच तिला वडिलांच्या जागी होते. परंतु लहानपणी अंगाखांद्यावर खेळवलेल्या ठकूच्या लग्नाला तात्यांना परक्यासारखं जाऊन यावं लागलं होतं. ती खंत तात्यांच्या मनात अजूनही घर करून होती. तात्या आलेले दिसताच सहादुबुवा वाघोले झोपडीवर आले. तात्या, 8-15 दिवसात भाजीपाला काढायचं काम सुरू करावं लागेल. विक्रीची काय व्यवस्था? वाघोले म्हणाले. भाजीपाला मुंबईला पाठवायचा. पुण्याच्या बाजारात चांगली किंमत मिळत नाही. वाघोले तात्यांकडे पाहतच राहिले. त्यांना ती कल्पनाच अचाट वाटत होती. त्याचं असं आहे सहादूबुवा, तात्या समजावून सांगू लागले. घाम गाळायचा आम्ही आणि आमच्या कामावर पिकलेल्या मालाची किंमत ठरवायची ती दलालांनी. हा कुठला न्याय आहे? अशानं शेतकरी कधीच वर येणार नाही. आधीच तो गाळात रुतला आहे, तो आणखीनच खाली जाईल. आता ही परिस्थिती बदलली पाहिजे. आम्ही पिकवलेल्या मालाचा भाव आम्हीच ठरवणार, तो कुठे विकायचा तेही आम्ही ठरवणार. आणि पुण्याच्या बाजारातलं मुख्य गिराईक कोण आहे? तर कंजूष आणि व्यवहारी ब्राह्मण लोक. ते पिकली सुकली वांगी खाऊन 2 पैसे गाठीला बांधतील, पण एक पैसा जास्त देऊन ताजा भाजीपाला घेणार नाहीत. आता सांगा, गुंतवणूक आणि उत्पन्न यांचा मेळ कसा बसावा? बाजारात माळवं घेऊन गेलेल्या शेतकऱ्याला दलाल आणि मापाडी लुबाडायला टपूनच बसलेले आहेत. बिचाऱ्याचा लागवडीचा खर्च तर निघत नाहीच, पण गाडी खर्चसुद्धा त्याच्या अंगावर पडतो. तात्यांचा विचार वाघोल्यांना कळला, पण मालाची ने आण करणं, तो सगळा हिशेब पाहणं, ही सगळी कामं कशी पार पडणार हा प्रश्न त्यांना पडला होता. तुम्ही बाकीची काळजी करू नका, त्या कामासाठी एक माणूस नेमायचा माझा विचार आहे, तात्या म्हणाले. पण असा माणूस कुठे मिळायचा तात्यासाहेब? तात्याही विचारात पडले. असा माणूस एकच होता आणि तो म्हणजे ज्ञानोबा ससाणे. ज्ञानोबांनी सध्या सरकारी नोकरी धरली होती. रामचंद्र हरी यांनी भाटघर तलावाचं कंत्राट घेतलं होतं. ज्ञानोबाही त्यांच्यासोबतच भाटघरला गेले होते. Poona commercial and contracting company जवळपास बंदच पडली होती. कृष्णरावांनी भागीदारी काढून घेतली होती. रामचंद्र हरी भाटघरला गेले होते. कंपनीच्या नावात व्यापार असला तरी कंपनीनं अजून तरी कुठला व्यापार केलेला नव्हता. कंपनीतर्फे हा व्यापार सुरू करायचं म्हटलं तर ते ज्ञानोबाशिवाय शक्य नव्हतं. आपल्याकडे एक विश्वासू माणूस आहे, तात्या म्हणाले. कोण? ज्ञानोबा ससाने. ज्ञानोबाचं नाव निघताच वाघोल्यांना फार बरं वाटलं. ते म्हणाले, पण ते आता सरकारी नोकरीत आहेत नव का? तोच प्रश्न आहे. त्याला नोकरी सोडायला लावायची म्हणजे त्या नोकरीत मिळतो तेवढा तरी मोबदला त्याला मिळाला पाहिजे. कमर्शियल कंपनीचा इतिहास वाघोल्यांना चांगला माहीत होता. वेळोवेळी तात्यांचे भागीदार त्यांना सोडून गेले होते. वाघोले म्हणाले, पण तात्या, आता काय कुणाची भागीदारी नाही, हा आपला स्वतःचा धंदा होईल नव का? वाघोले बरोबर तात्यांच्या मनातलं बोलत होते. आपल्या विचाराला वाघोल्यांचा दुजोरा मिळताच त्यांच्या मनातला निर्णय उसळून वर आला. ते म्हणाले, आजच ज्ञानोबाला पत्र लिहितो. गणपतराव काळे उसात पाणी सोडायला निघाले होते. त्यांनीही तात्यांच्या प्रोत्साहनामुळेच ऊस लावला होता. फुल्यांची नळी त्यांच्याही उसाला पाणी पुरवीत होती. आपला शिंप्याचा व्यवसाय सांभाळून गणपतराव शेती करत होते. आजही ते गोविंदाला शेतात घेऊन आले होते. काय रे गोविंदा, आज शाळेला सुट्टी आहे की काय? गोविंदा दिसला की तात्या आधी त्याच्या शाळेची चौकशी करत. पोराला शाळेत पाठवायचं ते शेतात का आणलं म्हणून गणपतरावांची हजेरी घेत. गणपतराव मुलाच्या शाळेविषयी काहीसे उदासीनच होते. त्याला ते नेहमी शाळा बुडवून शेतात घेऊन येत. त्यात गोविंदा हे त्यांचं उतार वयातील अपत्य. त्यांनी आतापासूनच त्याच्या लग्नाच्या गोष्टी सुरू केल्या होत्या. त्यांना त्या विचारापासून परावृत्त करायचं काम तात्यांनाच करावं लागत होतं. गोविंद गप्प झालेला पाहून तात्या म्हणाले, काय गणपतराव, आजही तुम्ही मुलाची शाळा बुडवलेली दिसते. याची शाळा बंद केली तर मला तुमचं पाणी बंद करावं लागेल. सहादूबुवा, ऐकलं का? यांच्या उसाचं पाणी बंद करा उद्यापासून. सहादूबुवा आणि गणपतराव हसू लागले. गणपतराव म्हणाले, तो कुठला शिकतोय तात्यासाहेब? शिक्षण हाय कुठं आमच्या गरीबाच्या नशिबात? गणपतराव, गरीब शिकले नाहीत म्हणून ते गरीब राहिले. नशिबाच्या गोष्टी सोडून आता त्यांनी आधी शिकायचं. काय रे गोविंदा, पुढं शिकायचंय ना? गोविंदाचे डोळे चमकले. त्यानं आनंदानं मान हलवली. पुढं शिकायची त्याची इच्छा गणपतरावांनाही दिसत होती. त्यांनी अनेक प्रयत्न करूनही तो कधी नाउमेद झाला नव्हता. तात्यासाहेब, तुमच्या आशीर्वादानं झालं तेवढं शिक्षण तरी झालं. गावातली शाळा संपल्यावर त्याला पुढली शाळा कुठली? गणपतरावांचा वेळ मारून न्यायचा प्रयत्न सुरूच होता. ती काळजी करू नका, मी त्याला पुण्याला घेऊन जाईल. आता ज्ञानोबालाही बोलावून घेतोय. जमलं तर हडपसरात इंग्रजी शाळा सुरू करू. शेती आणि शाळा या दोन्ही गोष्टी त्याला एकाच वेळी शिकू द्या. म्हणजे शिक्षण झाल्यावर त्याला नांगर धरायची लाज वाटणार नाही. कसं बोललाव तात्यासाहेब, माझ्या मनातलं बोललाव. पोराला शिकवलं आणि तो नुसताच कोट पाटलून घालून हिंडू लागला तर मी हो काय करायचं? तुमची ही भीती खरी आहे. आमच्या देशात श्रमाला प्रतिष्ठा नाही. इथं आयतं बसून खाणारा श्रेष्ठ आणि कष्ट करणारा कनिष्ठ मानला जातो. लहान वयातच मुलांवर कामाचे संस्कार झाले पाहिजेत. शेती, शाळा हाच त्यावर उत्तम मार्ग आहे. याशिवाय मुलांनी कसं वागावं यासाठी शाळेत नीतिशिक्षणाचे पाठ देण्याची गरज आहे, परंतु तसं होत नाही. ख्रिस्ती शाळांमध्ये धर्मप्रसार चालतो. पंतोजीच्या खासगी शाळेत ब्राह्मणी जातीवाद चालतो. आमची मुलं शिक्षणापासून दूर कशी राहतील एवढंच ते पाहतात. शिकवण्यापेक्षा आपलं सोवळं ओवळं करत बसतात. यासाठी आता आपणच शाळा चालवल्या पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षक म्हणून नेमलं पाहिजे. ते लेखणी कशी चालवावी हे तर शिकवतीलच, पण नांगर कसा धरावा हेही शिकवतील. ब्राह्मण पंतोजीचं ते काम नाही.
आमच्या देशाला सरकारी शाळांची मोठी गरज आहे. सरकार आमच्या शेतकऱ्यांकडून एवढा फंड गोळा करतं, शेतसारा वसूल करतं, पण या साता समुद्रापलीकडच्या महाज्ञानी सरकारला कुंभकर्णाची झोप लागली आहे. त्याचं शेतकऱ्यांच्या शिक्षणाकडं म्हणावं तसं लक्षच नाही. त्याची झोपमोड केली पाहिजे. त्यात आपल्या लोकांना अजूनही शिक्षणाचं महत्त्व कळत नाही. आहेत त्या शाळा बंद पडायची वेळ आली आहे. मुलांना शाळेत पाठवा, नाहीतर आहेत त्या शाळा बंद पडतील आणि सगळाच अंधार पसरेल. बोलता बोलता तात्या चिंतनात हरवून गेले. मुलाला रोज शाळेत पाठवायचं आश्वासन देऊन गणपतराव आपल्या कामाला निघून गेले. न्याहारीची वेळ झाली. तात्यांनी सर्वांना न्याहारीसाठी बोलावलं. गोविंदा, गणपतराव यांनाही हाक दिली. तात्यांची हाक कानावर पडताच गोविंदा हजर झाला. गोपाळकाला त्याला फार आवडे. एका गोपाळकाल्याच्या दिवशीच त्याची तात्यांशी दोस्ती झाली होती. त्या दिवशी सकाळीच गोविंदा मळ्यात आला होता. विहीर खोदायचं काम चाललं होतं. झोपडीजवळ आंब्याच्या झाडाखाली पंगत बसली होती. तात्यांनी मजुरांसमवेत गोपाळकाला केला होता. समोर हिरवा रानमेवा तोंडी लावायला ठेवलेला होता. तात्यांनी गोविंदाला जवळ बोलावून आपल्या शेजारी बसवून घेतलं होतं. चटणी भाकरीची न्याहारी दिली होती. सर्व मंडळी गोळा झाली. सहादुबुवांनी गाजरं, मुळे, कांदे, मुळ्याच्या शेंगा असा ताजा रानमेवा काढून आणला. तात्यांनी सर्वांच्या न्याहाऱ्या एकत्र केल्या. गोपाळकाला झाला. कोवळ्या उन्हात पंगत सुरू झाली. न्याहारी झाल्यावर सर्वजण आपापल्या कामाला निघून गेले. तात्यांनी आपली कामं आटोपली आणि पुन्हा घोड्यावर मान ठोकली. घोडा चौखूर उधळला. हडपसर जवळ आलं. तात्यांचं लक्ष पुन्हा वीराच्या विहिरीकडे गेलं. ओसाड पडलेला कृष्णाभाऊंचा तो मळा तात्या पुन्हा फुलवणार होते. हडपसरमध्ये इंग्रजी शाळा सुरू करणार होते. आता अवकाश होता तो फक्त ज्ञानोबांच्या येण्याचा. काकूंशी चर्चा करून तात्यांनी ज्ञानोबांना पत्र लिहिलं. व्यापारात 4 आण्याचा हिस्सा द्यायचं कबूल केलं. पत्र मिळताच ज्ञानोबा पुण्याला हजर झाले. Poona commercial and contracting company पुन्हा सुरू झाली. भाजीपाल्याच्या गोण्या भायखळ्याच्या बाजारात जाऊ लागल्या. इतर शेतकऱ्यांचा भाजीपालाही कंपनी रास्त दरानं खरेदी करू लागली. कंपनीनं पुण्याच्या बाजारात चांगला जम बसवला. परंतु ते सारं पाहून दलालांची पोटं दुखू लागली. त्यांनी कंपनीविरुद्ध एकमत केलं. कारस्थानं सुरू झाली. त्यांच्या कारवायांचे परिणाम दिसून येऊ लागले. या परिस्थितीत तात्यांना लवकरच काही महत्त्वाचे निर्णय घेणं भाग पडणार होतं.